Architect engineers and surveyors association Ahmednagar तसेच S R J world of steel यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदनगर शहरात नाशिक येथील प्रतिभावंत आर्किटेक्ट संजय पाटील यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. बांधकाम क्षेत्रात काम करत असताना नियोजनाची अत्यंत गरज असून आर्किटेक्ट हा मुख्य कणा आहे. त्यांच्या माध्यमातून शहराच्या सौंदर्यीकरणात भर पडत असते. सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात बांधकाम क्षेत्रात नवनवीन बदल होत असून त्याची माहिती आर्किटेक्ट बांधव यांना होणं गरजेचं आहे. निसर्गाशी जवळीक साधणारी बांधकामं होणं आवश्यक आहे. सात प्रोजेक्टचे सादरीकरण अहमदनगरमधील एसा सभासद खास करून नूतन आर्किटेक्ट यांच्यासाठी सादर केले. तर नवीन पिढीतील आर्किटेक्ट यांनी वेगवेगळ्या देशात फिरून तेथील वास्तुरचना आणि आधुनिकता याचा वापर आपल्या शहरात, देशात कसा करता येईल याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. पर्यावरणपूरक प्लॅनिंग करून शहराच्या विकासात आणि निसर्ग स्वच्छ ठेवण्यास योगदान द्यावं असं आवाहन आर्किटेक्ट संजय पाटील यांनी केलं. Shri Om S R J steel आणि एस आय यांच्या संयुक्त विद्यमाने आर्किटेक्ट संजय पाटील यांचे आर्किटेक्चर अँड ट्रॅव्हेलॉग या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी संस्था उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे, वैभव फिरोदिया, प्रथमेश सोनावणे, अनवर शेख, प्रितेश पाटोळे, उदय तरवडे, संकेत पादीर, सुनील आवटी, वैभव देशमुख, प्रल्हाद जोशी, नंदकिशोर घोडके, अमित चिमनानी, चंद्रकांत तागड, अंकित ताथेड, खुशबू ताथेड, श्रद्धा अंदुरे आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्था अध्यक्ष रमेश कारले यांनी संस्थेच्या सभासदांनी या प्रकल्पाच्या उपक्रमातून, व्याख्यानातून बऱ्याच नवीन गोष्टी आत्मसात करून आपला व्यवसाय आणि शहर विकास चांगल्या प्रकारे करण्यास उद्युक्त होण्याची अपेक्षा व्यक्त करत भविष्यात आपण आणखी वेगळ्या विषयावर दुसऱ्या जिल्ह्यातील वक्ते बोलवून उपक्रम राबवू असं जाहीर केलं. तर maharashtraत अनेक वेगवेगळी कामं संजय पाटील यांनी केली आहे. त्यात इंडस्ट्रीयल, रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि पब्लिक बिल्डिंग यांच्या प्लॅनिंगचा यात समावेश आहे असं सांगितलं. तर यावेळी एस आर जे स्टीलचे रिजनल मॅनेजर अनिरुद्ध पांडे यांनी नगर शहरातील आणि जिल्ह्यातील आर्किटेक्ट आणि इंजिनियर यांना अशा वक्त्यांच्या व्याख्यानातून नवीन ऊर्जा मिळते आणि चांगले काम करण्याची प्रेरणा मिळते असं सांगून एसा संस्थेसाठी आम्ही भविष्यात असे कार्यक्रम घेण्यास सहकार्य करू असं आश्वासन दिलं. तर यावेळी नगर इतिहास प्रेमी ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख यांच्यासोबत चांदबीबी महाल, हत्तीबारव, दमडी मस्जिद, फराबख्श महल अशा अहमदनगरमधील पुरातन वास्तूंना भेट देत त्यांचं संवर्धन करणं आवश्यक असल्याचं नमूद केलं. यावेळी पाहुण्यांचा परिचय मयुरेश देशमुख यांनी करून दिला. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्था सचिव प्रदीप तांदळे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आर्किटेक्ट कविता जैन आणि आर्किटेक्ट वैभव देशमुख यांनी काम केलंय.
नमस्कार, मी अनिरुद्ध पांडे. आजचा कार्यक्रम एस आर जे स्टील आणि अहमदनगर असोसिएशन, इंजिनियर असोसिएशन या दोघांच्या सानिध्यातून आज इथे घडवण्यात आला.
सर्वप्रथम मी तर इंजिनियर असोसिएशन अहमदनगर यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एस आर जे टीम आणि एस आर जे स्टीलला इथे सहभागी होण्याची संधी दिली आणि इन भविष्यामध्ये सुद्धा आपण असे प्रोग्राम असोसिए इंजिनियर असोसिएशन अहमदनगरच्या मदतीने आपण अहमदनगर शहरामध्ये आपण घडवत राहू. धन्यवाद.
मी आर्किटेक्ट आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष रमेश कारले. आज संस्थेमध्ये आर्किटेक्ट संजयजी पाटील सरांचं, नाशिकचे प्रसिद्ध आर्किटेक्ट, त्यांचं लेक्चर आयोजित केलं होतं. आर्किटेक्चर अँड ट्रॅव्हलॉजी, आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स आणि कॉन्ट्रॅक्टर्स याच्यामध्ये सगळं संपूर्ण पद्धतीने त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी बरेचसे मोठे प्रोजेक्ट्स maharashtra मध्ये केलेले आहेत, बाहेरही केलेले आहेत, तर त्या प्रोजेक्टची त्यांनी माहिती दिलेली आहे. तर ते नॉलेज सर्व यंग आर्किटेक्ट किंवा सगळ्याच ग्रुपमधले आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स आणि यांना उपयोगी पडणार आहे. त्यांनी बाहेरच्या आत्ता परदेशामध्ये त्यांनी याच्यामध्ये नॉर्वेमध्ये जाऊन आले, तिथलेही प्रोजेक्ट त्यांनी दाखवले. तर त्या पद्धतीने बाहेरच्या ठिकाणी, बाहेरच्या देशांमध्ये कशा पद्धतीचं आर्किटेक्चरला आहे, तर त्याबद्दल पण इथं सविस्तर त्यांनी माहिती दिली. ती आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनच्या सर्वांना उपयोगी पडेल. आणि त्यांनी स्वतःचे छंद पण खूप असे जोपासलेले आहेत. म्हणजे ट्रॅव्हलिंगचं हे असेल त्यांचं, याच्यामध्ये रनिंगचं असेल, तर बाकी याच्यामध्ये टुरिझम असेल, अशा पद्धतीचं त्यांनी खूप हा जोपासलेला आहे छंद.
आज एसा अहमदनगर शाखेतर्फे माझं इथे प्रेझेंटेशन ठेवलं होतं आणि त्याच्यात विषय होता की आर्किटेक्चर आणि ट्रॅव्हलॉग. तर मी आर्किटेक्चरमध्ये वेगवेगळ्या टाईपचे स्ट्रक्चर्स की ज्याच्यातनं इंजिनिअरिंग एक्सलन्स आणि आर्किटेक्चर असे दोघांचं उदाहरणं कसे असतील ते दाखवलं. त्याच्यात प्रत्येक इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन शहराच्या दृष्टीने किंवा देशाच्या दृष्टीने कसं असेल ते दाखवलं. त्याच्यावर माझं जे शिक्षण आणि जे पॅशन आहे ट्रॅव्हलिंग, त्याच्यातनं काय शिकू शकतो, वेगवेगळ्या देशातल्या चांगल्या बिल्डिंग कशा बघू शकतात, त्याच्यातनं तुम्ही काय शिकू शकता, नंतर तुम्ही तुमच्या पॅशन्स कशा परस्यू करू शकता, सायकलिंग थ्रू तुम्ही काय काय चांगलं बघू शकता, अशा या सगळ्या गोष्टीतनं शेअर करायचा मी प्रयत्न केला की ज्याच्यातनं लोकांना पण काही चांगल्या गोष्टी इन्स्पायर होऊ शकतील, असा आजचा माझा प्रयत्न होता.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.